नमस्कार मंडळी, मनोरंजन सृष्टीतून नुकतीच एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. ती म्हणजे मराठी अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या मालिकेच्या सेटवर मोठा अपघात झाला आहे. सुमन इंदोरी या मालिकेच्या सेटवर शूटिंग दरम्यान त्यांचा अपघात झाला असून दुखापतीमुळे त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे. अशनूर, अनिता आणि झैन इमाम यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या मालिकेत निशिगंधा या सुमित्रा मित्तलची भूमिका साकारत आहेत. सेटवरील एका दृश्यादरम्यान ही दुर्घटना घडली, ज्यामुळे कलाकार आणि क्रू मेंबर्सला देखील धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेतील एका दृश्याचे चित्रीकरण करताना निशिगंधा घसरल्या, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली. त्यानंतर त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुदैवाने त्यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांनी त्यांना आता पुढचे काही दिवस आराम करण्याचा सल्ला दिला आहे. या घटनेनंतर सुमन इंदुरीचे शूटिंग तात्पुरते थांबवण्यात आले आहे. क्रू मेंबर्सने चाहत्यांना आश्वासन दिले आहे की ते सेटवर प्रत्येकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सर्व आवश्यक खबरदारी घेत आहेत. प्रोडक्शन टीमकडून असं सांगण्यात आलं आहे की हा एक अनपेक्षित अपघात होता आणि निशिगंधा आता धोक्याबाहेर असल्याबद्दल आम्हाला समाधान वाटत आहे. त्या एक खंबीर स्त्री आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्या लवकरात लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करत आहोत. निशिगंधा या मराठीसह हिंदी टेलिव्हिजन आणि चित्रपटाचा एक लोकप्रिय चेहरा आहेत. अशातच त्यांच्या अपघाताच्या माहितीने अनेक चाहते मंडळी चिंतेत आहेत. दरम्यान नव्वदच्या दशकातील मराठी चित्रपटांमधील भूमिकांसाठी प्रसिद्ध आहेत. हिंदी टेलिव्हिजनमध्ये त्यांनी ससुराल सिमर सिमर का, मेरी गुडिया, कभी कभी इत्तेफाक से या इतर मालिकांमध्येही काम केले. मराठीनंतर निशिगंधा वाड यांनी हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्ये देखील नाव अजमावलं आहे.